नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. पंढरपूरच्या राजकारणातले किंग मेकर म्हणून ओळखले जाणारे नागेश काका भोसले यावेळी पंढरपूर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक तेरामधून निवडणुकीच्या रणांगणामध्ये उभे आहेत. तसा नागेश काका भोसले यांचा नगर परिषदेच्या राजकारणातील दांडगा अनुभव असल्यामुळं खरं तर पंढरपूरकरांच्या चर्चेतून ऐकायला आलेल्या माहितीनुसार नागेश काकांना प्रचाराचीही गरज नाही, परंतु माजी नगराध्यक्षा साधना काकू भोसले या स्वतः प्रभाग क्रमांक तेरामध्ये प्रत्येक घरामध्ये जाऊन होम टू होम प्रचार सुरू केला आहे. त्यांनी अक्षरशः प्रभाग क्रमांक तेराचा एक एक भाग पिंजून काढलाय. आत्ता माझ्यासोबत आहेत साधनाताई नागेश भोसले. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं या निवडणुकीमध्ये असं काय घडलं की सुरुवातीला आपण तो विषय जाणून घेऊया की त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीतून माघार घेतली. काकू, काय सांगाल?
राजकारण म्हटल्यावर जरा उलथापालथ ही होतच राहणार आणि जे अपेक्षा होती त्या अपेक्षेप्रमाणे काही झालं नाही, म्हणून प्रभाग क्रमांक तेरामधून ते अचानक निर्णय घेतला की आपण तेरामधून उभं राहूया. कारण ह्या वा ह्यापूर्वी तेरा प्रभाग क्रमांक तेरामध्ये त्यांनी खूप कामं केलेली आहेत आणि त्या कामाच्या आधारावर आपल्या पार्टीला, मागच्या पार्टीला फायदा पण झालेला आहे. आणि आता ह्या वेळेला बऱ्याच जणांनी नगराध्यक्ष नाही, निदान आमच्या प्रभागात उभं तरी राहावा असा लोकाग्रहास्तव इथं उमेदवारी आम्ही भरलेली आहे आणि करणार आहोत. कुठल्या ना कुठल्या तरी स्वरूपात किंवा प्रभाग क्रम नगरसेवक असो किंवा काही असो, त्या स्वरूपात जनतेची सेवा करायची एवढाच उद्देश डोक्यात ठेवून आता प्रभाग क्रमांक तेरामधून निवडणूक लढवण्यासाठी आम्ही इथं उभं राहिलो आहे.
तीर्थक्षेत्र विकास आघाडीला ज्या दिवशी अर्जाची छाननी झाली त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं एक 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 विठ्ठल परिवारातली एकत्र आला आणि पंढरपूरमध्ये सगळीकडे चर्चा चालू आहे की भोसले घराण्याची ताकद तीर्थक्षेत्र विकास आघाडीला लागल्यामुळं या निवडणुकीचं चित्रच बदलण्याचं चिन्ह आता समोर आलेलं आहे. अक्षरशः ज्या दिवशी निवडणूक चिन्ह म्हणजे अर्ज माघारी घ्यायचा दिवस होता त्या दिवशी अशा काही घडामोडी घडल्या आणि पूर्ण जी चित्र आहे निवडणुकीचं ते वेग एका वेगळ्या वळणावर येऊन पोचलं आहे. तर काय सांगाल, पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष निवडीपासून ते विविध प्रभागातील निवडीचं चित्र कसं असेल?
जनतेचा विश्वास आणि जनतेचं प्रेम ह्या गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्या इथून पुढं अशाच आपल्याला टिकून ठेवायच्या आहेत. त्यामुळं आता फक्त जनतेची सेवा हाच ध्यास आपल्या डोक्यात सध्या तरी आहे. राजकारणात काय उलथापालथ झाली काय नाही ह्या गोष्टी बघण्यापेक्षा जनतेनं आम्हाला सहाय्य करावं, मदत करावं एवढीच अपेक्षा घेऊन ह्या निवडणुकीला सामोरं जात आहोत.
प्रभाग क्रमांक तेरामध्ये तुम्ही नगराध्यक्ष असताना सुद्धा नागेश काकांनी अनेक विविध विकास कामं केलीत. आत्ता तुम्ही जनतेतून फिरताना मी सुद्धा ऐकलं बऱ्याच जणांकडून की विविध या भागात रस्तेच नव्हते, ओपन पेजचा विकास झालेला नव्हता, ही सगळी कामं झालीत. ह्या संदर्भात थोडक्यात जनतेला काय सांगाल?
जनतेला मी एवढेच सांगेन की काही जण दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात, कारण ज्या वेळेला मागच्या टर्ममध्ये आम्ही निवडणुकीचे बिगुल वाजले त्यावेळेला हे नागेश भोसले हे तेरामधूनच उभे राहणार होते. त्यावेळेला त्यांनी ते उभे राहण्यास पूर्व इथं अनेक विकसित कामं केलेली आहेत. काही भागात रस्ते नव्हते तर पदर खर्चांनी त्यांनी रस्ते केलेले आहेत, मुरुम टाकलेले आहेत. आणि पदर त्याच्यानंतर ज्या वेळेला नगराध्यक्षाला माझं नाव जाहीर झालं त्यावेळेला इतर उमेदवार पक्षातर्फे इथं देण्यात आले होते, त्याचा फायदा त्या उमेदवारांना झालेला आहे. पण आता जे आपण काम केले त्या कामाची पोच म्हणून इथल्या नागरिकांनी आपली मागणी केल्यामुळं आम्ही त्या दिवशी अचानक उमेदवारी अर्ज भरलेला होता भरलेला आहे. आधी आमचं ह्या डोक्यातच नव्हतं की इथं आपण उभं राहावं, कारण आम्ही आमचे कार्यकर्ते होते काही ह्या भागात जे त्यांच्यामार्फत इथल्या नागरिकांच्या सुख सुविधा बघत होते, त्यांच्या कामासाठी पळत होते, त्यांना आम्ही इथून उभं राहायचं राहण्यासाठी आग्रह होतो, पण त्यांना तिकीट न मिळाल्यामुळे आपण स्वतः इथं उभं राहिलो आहोत.
प्रभाग क्रमांक तेरा पहिला आता दोनच प्रश्न विचारतो. प्रभाग क्रमांक तेरामधील नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
मी प्रभाग क्रमांक तेरामधील नागरिकांना एकच आवाहन करेन की ह्या आधी तुम्ही जो आम्हाला विश्वास आमच्यावर टाकलेला आहे, जे प्रेम आम्हाला तुम्ही दिलेलं आहे ते आता मताच्या रूपाने आम्हाला तुम्ही द्यावं आणि परत एकदा तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळावी, एवढेच मी त्यांच्याकडनं अपेक्षा करते.
पंढरपूर लाईव्हनं नागेश काकाच्या विरोधातील जी दोन उमेदवार होते त्यांच्या मुलाखती घेतल्या होत्या. या मुलाखतीच्या नंतर प्रचंड चर्चा पंढरपूरमध्ये ऐकावयास मिळाल्या, कारण नगराध्यक्ष साधनाताई भोसले जेव्हा नगराध्यक्षा होत्या त्याच काळामध्ये या भागातील विकास कामं झालेली आहेत, त्यामुळं याचं श्रेय कोण घेतं याच्याही चर्चा उलटसुलट ऐकायला मिळाल्यात. काकू, ह्याच्या चर्चा तुम्हाला ऐकायला मिळाल्यात, ह्याच्याबद्दल मलाही अनेक प्रभागातील नागरिक पर्सनली बोललेत, ह्या संदर्भात काय सांगाल? या संदर्भात
मी आता तुम्ही आमच्याबरोबर प्रचारात होता, तुम्ही अनेकांची मतं ऐकली आहेत, तुम्ही स्वतः ऐकलं आहे की मतदारांना अजून जाणीव आहे की कामं कुणी केली, ती कुणी खर्च केलाय, कोण आता काही जणांचं म्हणणं असतं, मी सकाळीच एकाला म्हटलं, अरे बाबांनो, खरं काय असेल ते जनतेसमोर मांडा, पण राजकारणात सगळंच खरं बोललं जात नाही, असं ते स्वतः बोलले. मी काही कोणाची नावं घेणार नाही, काय नाही, फक्त जनता काही दूधखुळी नाही आहे किंवा एवढी पण डोळ्यावर पट्टी बांधून बसलेली नाही आहे की विकास कामं कुणी केलीत आणि कुणी नाहीत, ह्याचा अंदाज जनतेला आहे.
पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक यावेळेस एका विशिष्ट टप्प्यावर येऊन टेपलाय निवडणुकीचा प्रचार. असा असताना या निवडणुकीमध्ये जे मतदार आहेत, नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांना कशा पद्धतीनं कौल देणार हा येणारा काळ ठरविलच. परंतु ही जी निवडणूक आहे काकू, ह्याच्यामध्ये एकास एक उमेदवार बऱ्याच ठिकाणी दिलेले आहेत, बऱ्याचशा जणांनी उमेदवाऱ्या काढून घेतलेल्या आहेत. अतिशय चुरशीचा हा सामना आहे. नगराध्यक्ष पदाच्या निवडीविषयी लोकांना उत्सुकता लागून राहिली. जनतेला नगराध्यक्षाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय आवाहन कराल?
जनतेनं आत्ता बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की नवीन चेहरा आणावा, त्या प्रमाणे प्रणिताताईच्या माध्यमातून आपण जनतेसमोर त्यांचा चेहरा आणत आहोत. आणि तुम्ही बघत आहात प्रणितीताईचं काम कसं आहे, त्या डॅशिंग आहेत, कामाची पंढरपूर शहराविषयी त्यांची अपेक्षा, त्यांच्याकडनं काही कामं होण्यासारखी आहेत. मला निश्चित खात्री आहे की जनता त्यांना साथ देईल. त्यात त्यांना पहिल्यापासनं अनुभव आहे राजकारणाचा, राजकारणात कुठली कामं कशा पद्धतीनं करून घ्यायची, कशा पद्धतीनं निधी मिळवायचा ह्याचीही समज माझ्या मते त्यांना निश्चित चांगल्या प्रकारे आहेत, कारण त्या स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या सुनबाई आहेत. मला निश्चित खात्री आहे की नानांनी तेवढं राजकारण तरी त्यांना शिकवलं असेल.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी आता का काकूंनी सांगितलं त्या पद्धतीने भारतनानांच्याकडून त्यांनी राजकारणाचे बाळकडू घेतलेलेच आहेत, परंतु भारतनानांना जे भारतनानांनी जी जनतेला प्रेम दिले या प्रेमाची पावती जनता त्यांना देईल अशी चर्चा पंढरपूरमध्ये सर्वत्र ऐकवायस मिळत आहे. येणारा काळ ठरवणार आहे पंढरपूर नगर परिषदेचं नगराध्यक्षपद कुणाकडे असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पंढरपूर नगर परिषदेचं उपनगराध्यक्षपद कुणाकडे असेल ते. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.